काय फरक जाणवतोय तुम्हाला दहा दिवसामध्ये युगंधरमध्ये?
अं, म्हणजे तो अं, आम्ही म्हणजे मी तुम्हाला बोललो होतो तसंच झालं की आम्हाला मूव्ज किंवा काय म्हणतात त्याला नोटेशन्स इतके माहिती नव्हते, तर ते आता खूप चांगल्या प्रकारे माहिती झालेत.
हम्म.
आणि अं, म्हणजे आधी गडबड त्याची खेळण्याची अशी असायची की आपण एकदा खेळायचं आणि समोर जे येते त्याला मारायचं, ही गडबड असायची. आता थोडीशी कमी झाली आहे आणि आता म्हणजे स्ट्रॅटेजिकली तो खेळण्याकडे थोडासा कल वाढत आहे त्याचा.
बरोबर.
हा नक्कीच बदल झालेला आहे.
हो.
बसायचा आहे आणि खेळायचं, खेळण्यात आवड आहे, त्यामुळे तो पुढे पण दोन तीन तास बसू शकतो तसा.
हम्म. ओके.
हम्म.
Okay, very good.
मला पण खेळायचंय.
Yes Yugandhar, नक्कीच.
हा, आणि युगंधरने सर तो आपला जो हार्ड टास्क आहे ना पॉन एंड गेमचा, तो फर्स्ट स्ट्रोक मध्ये पूर्ण कंप्लीट केला होता एकाच ह्याच्याने.
Okay, very good. Pawn end game अवघड असतं. सिंगल पॉन ना, सिंगल पॉनची क्वीन बनवणं ते खूप अवघड असतं. ते लवकर नाही समजत एंड गेम ऍक्च्युली कोणाला. पण कुलदीप सरांनी सांगितलं मला युगंधरचं की त्याला इझिली समजलं होतं ते.
हम्म.
आणि बाकीच्यांना पण समजलं मुलांना, कारण मी कुलदीप सर बाकीच्यांना पण विचारलं ना की
हो हो.
हम्म हम्म.
गेम मध्ये काय घेऊन जाणार पुढे, किंग घेऊन जाणार का पॉन घेऊन जाणार, तर सर्वांनी सांगितलं किंग घेऊन जाणार, अपोजिशन.
हो. नाही.